दिनांक एक दहा दोन हजार चोवीस शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसकरिता तंत्रशिक्षण विभागांतर्गत असलेल्या विविध व्यावसायिक पदवी व पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठीचा सुधारित अंतिम दिनांकाबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयात दाखल दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीसमधील आदेशानुसार अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषद, नवी दिल्ली, ए I C T E या शिखर परिषदेद्वारे त्यांनी त्यांचे परिपत्रक दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अन्वये शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसकरिता सुधारित वेळापत्रक घोषित केले आहे. ए I C T ईच्या सुधारित वेळापत्रकानुसार रिक्त जागांसाठी प्रवेश करण्याचा अंतिम दिनांक तेवीस दहा दोन हजार चोवीस हा आहे. तसेच वास्तुकला परिषदेने परिपत्रक क्रमांक दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अन्वये शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसकरिता सुधारित वेळापत्रक घोषित केले आहे. वास्तुकला परिषदेच्या सुधारित वेळापत्रकानुसार बी आर्किटेक्चर, एम आर्किटेक्चर या अभ्यासक्रमांच्या रिक्त जागांसाठी प्रवेश करण्याचा अंतिम दिनांक एकवीस दहा दोन हजार चोवीस हा आहे. शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस करिता शैक्षणिक तं चोवीस पंचवीस करिता तंत्रशिक्षण विभागांतर्गत असलेल्या विविध व्यावसायिक पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रम राबविणाऱ्या महाराष्ट्र राज्यातील शासकीय, शासकीय अनुदानित, विद्यापीठ संचालित व खाजगी विना अनुदानित शैक्षणिक संस्थांच्या प्रथम प्रा वर्षाच्या आणि द्वितीय वर्षाच्या खालील तक्त्यात नमूद अभ्यासक्रमांच्या कॅप नंतर रिक्त राहिलेल्या जागा व संस्था स्तरावरील कोट्यामधील रिक्त जागांच्या प्रवेश प्रक्रियेकरिता नॉन कॅप नोंदणी प्रक्रिया व प्रवेश प्रक्रिया खालील नमूद दिनांकापासून पुन्हा सुरू करण्यात येत आहे. अभ्यासक्रमाचं नाव, या ठिकाणी आपल्याला अभ्यासक्रमाचं नाव, नॉन कॅप नोंदणी, प्रवेशाचा अंतिम दिनांक, डेटा अपलोड करण्याचा अंतिम दिनांक. या ठिकाणी BE, B.TECH ज्यांना engineering करायचं आहे त्यांच्याकरिता, त्याचसोबत म्हणजेच पदवीचं आपण आता बघतोय थेट द्वितीय वर्ष अभियांत्रिकी आणि BE आर्किटेक्चर करता. आता BE आणि B.TECH ज्यांना इंजिनीअरिंगला प्रवेश घ्यायचा आहे, नॉन कॅप नोंदणी जी आहे ती एक दहा दोन हजार चोवीसपासून, प्रवेशासाठीचा अंतिम दिनांक तेवीस दहा दोन हजार चोवीस, डेटा अपलोड करण्याचा अंतिम दिनांक तेवीस दहा दोन हजार चोवीस. टीप: प्रवेश प्रक्रियेच्या कॅप व्यतिरिक्त जागांसाठी ऑनलाईन नोंदणी दुपारी एक वाजेपर्यंत व कागदपत्रांची पडताळणी आणि अर्ज निश्चिती करणे दुपारी तीन वाजेपर्यंत या प्रक्रिया प्रवेशाच्या अंतिम तारखेपर्यंत, कट ऑफ डेटपर्यंत सुरू ठेवल्या जातील. कॅपनंतर रिक्त राहिलेल्या जागा व संस्था स्तरावरील रिक्त जागांकरिता प्रवेश घेण्यास इच्छुक उमेदवारांना ई स्क्रुटिनी पद्धतीने किंवा प्रत्यक्ष पडताळणी स्क्रुटिनी पद्धती याद्वारे नोंदणी, कागदपत्रांची पडताळणी व अर्ज भरल्याची निश्चिती करणे आवश्यक आहे. अशा उमेदवारांनी प्रवेशासाठी संस्थांमध्ये स्वतंत्रपणे अर्ज करणे आवश्यक आहे. अशा उमेदवारांची गुणवत्ता यादी संस्था पातळीवर संस्थेद्वारा तयार कर केली जाईल. प्रवेशासाठी पात्रता नियम व माहिती पुस्तिका संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अधिक माहितीसाठी व इतर अभ्यासक्रमांच्या सुधारित वेळापत्रकासाठी उमेदवार, पालक व संस्थांनी W W W dot Mahacet dot O R G या संकेतस्थळावर भेट द्यावी. आयुक्त, राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष, महाराष्ट्र राज्य, मुंबई.